अरे वर साक्षा, चल ना चल ना.
हट हट हट,
आवड टाईट झाली का साक्षा?
नको वा, वाईट लय नाही वा, हट नको नको वा, माझ्या वाटडी झाली सरक.
चल ना थोडा, मी आहे जोडीला, चल चल ना.
तर गाईज आपण आज चाललोय गोरखगडला. तर माझ्याकडे चेतन, शुभम, तुझे ना तो इकडे तिकडे झिंगुरे कोणतरी कुठे दिसत नाही कॅमेऱ्यात. तो करायला घेतले कुठं चाललोय आपण? बोल लवकर.
आता आम्ही चाललोय गोरखगडला, पोचलोय. आता वरती चढतो, पायऱ्या चढतो, तुम्हाला दाखवतो. एक नंबर माझे बादशाह. चला चुम्मेश्वर.
चुम्मी. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. Let's go baby. Dheeraj भाई काय बोलू शकतो तुम्ही?
चला पटापट वरती, माझा पाय सटकल.
पाय वाट कॅमेरा अँगल काय येतोय? Trekking of the Gorakhgad, that's very hard baby. पाय जाते, छाती जाते, फुफ्फुस डायरेक्ट बाहेर येतात. इथले तर फुफ्फुसा बाहेर आले. अजून खूप चढायचं बाकी आहे. पोरं कसं वाटतंय? कोणाला भारी वाटतंय? खाली आहे काय? खरंच बोलतो, सह्याद्रीच्या कुशीत खूप भारी वाटते. पण अजून आम्ही तीन टक्का पण नाही आलो. वरती घे ना कॅमेऱ्याला. अरे मी दिसायला पाहिजे.
दिसतोच. चल आता तुम्ही बघू शकता.
हा इकडं का खाली गेलो तर इकडं दाखव. एक चुकी तुमच्या आयुष्यासाठी खूप महागडी ठरू शकते, कारण एक चुकी तुम्हाला तुमच्या सगळ्या वेदनाशी मुक्त करू शकते. <laughs> वा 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 वा, बेकार दम लागलेले, म्हणजे एवढा कठीण दम लागला ना बाबा. खाली बघू शकता तुम्ही, तिथून परलो तर डायरेक्ट देवाच्या घरी जाओ, बाकी काही नाही.
चल पटकन. सुशील बोलतोय चल पटकन, पण त्याला कोण सांगल मला दम लागलाय, लवकर चला लवकर चला.
हॅलो हॅलो, जाऊ नको जाऊ नको, रिक्स आहे इथं.
रिस्क येतो इश्क आहे, इश्क आहे तर रिस्क आहे.
चल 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 ये.
यो भिकमांग्या त्याला जास्त काय झाले. अवतार कसा आलाय मला पण नाही माहित, पण हो ना आपण काय खाऊन आलो साहेब? दम खाऊन आलो आम्ही, दम दम खातो आलो आम्ही. ते बेकार गोरखगड म्हणजे खाऊ नाही, खाऊची पिशवी आहे डायरेक्ट. पहिले पहिले राय घेऊ. चेतन कसं वाटतंय? कसं आहे रे वरत चढला का वरत अख्खा? नाही का र पाट्टे घे चाला
वाटत बारीक परत आला लाज आला. ते माणसं बघू शकता. तर दादा कसा वाटला वरती चढलो? हा चांगला का? अजून पूर्ण शेवट गेलो. दादा बोलतो पूर्ण शेवट गेलोच नाही, आम्ही चढू बघू.
आला बोलू पुढे तू पण घेतोय,
आता मी दाखवतो तुम्हाला. तुमचा असा निर्णय असतो की म्हातारे माणसं चढू नाही शकत कुठला गड कुठलं काय, तर तुम्हाला तुम्हाला दाखवतो.
बघू शकता.
बाबा तुम्ही चढले का पूर्ण?
हो हो.
तुमचा वय किती बाबा?
माझं ना आता स- त्रेसष्ट झालं, चौसष्ट लागले.
मग चढले का तुम्ही?
हो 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 हो.
दम लागला तुम्हाला?
कडक टाल्या टाल्या
नाही, दम काय,
हा
आपली काय नेहमीची सवय आहे.
मग तुमचा अनुभव कसा आहे वरचा?
हा, वरती अनुभव म्हणजे असं का तुम्ही जिकडं पाहाल तिकडे तुम्हाला निसर्गरम्य.
वरचा अनुभव वरती
निसर्ग वा वा.
भारी ना एकदम.
बाकी तुम्हाला बाजारपेठ वगैरे काय नाही, चहा पाणी काय नाही. वरती पाणी आहे कुंडामध्ये, बाकी काय नाही.
हा हा बाबांचं वय बघू शकता तुम्ही.
हं.
बाबा किती? त्र्याहत्तर त्रेसष्ट.
नाही, त्रेसष्ट त्रेसष्ट पूर्ण झाले, चौसष्ट चालू आहे.
बाबांचं त्रेसष्ट वय आहे, चौसष्ट चालू आहे, तरी बाबा पूर्ण गोरखगड आपले चढतात. बघू शकता तुम्ही किती बाबांच्यात ताकद आहे.
मनीष साहेब
चला
Thank you.
चला तर बाबाचं आम्हाला खूप चांगलं मोटिवेशन भेटलं आहे, त्यामुळे आम्हाला वापस चढायची ताकद आहे.
चला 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 चला.
तर आम्ही चाललो आहे आता, पण दम पण लय लागलाय, पाणी पण नाही पिऊ शकत कारण की पोटात दुखल. आज मी पडलो असतो पडलो असतो मी खड्ड्यात गेलो असतो, खड्ड्यात गेलो असतो तर मी ब्लॉग नसतो काढत, पोरं माझ्याकडे आली असती. पण बेकार आहे रे, लय बेकार आहे गोरखगड म्हणजे बेकार आहे का वरतं? कसं आहे वरतं?
खतरनाक आहे एकदम,
एक नंबर. कसं आहे रे वरतं?
मस्त, खूप छान.
कडक कडक कडक. हा saksh दोन वाघ आला पला रे.
मित्रांनो, अक्षरशः हे घाण केलं आहे. इकडे बघू शकता, इथं कचरा टाकलाय आणि तिथं कचऱ्याची पेटी आहे. पण खरं सांगतो मित्रांनो, असं करू नका तुम्ही. सांगतो बसाला मस्त काम केलंय. <laughs> बाई काय बेकार
खूप तापलेला आहे असं. आता जरा व्हिडिओ बंद करतो,
मम्मी
लय वाईट,
मी तुम्हाला डायरेक्ट वरतीच भेटतो आता. मध्ये मध्ये दाखवलं तर दाखवतो.
खूप बेकार ना, खूप बेकार आहे.
एकदम बेकार म्हणजे काय सांगू, असं दम लागले ना आम्हाला.
लय लांब आहे चालत रे.
त्रेसष्ट वर्षाची माणसं कशी चढू शकतात?
स्टॅमिना त्यांच्यात खूप आहे, पण त्यांनी आम्हाला मोटिवेशन केला.
एकदम ब्रँड मोटिवेट केलं.
खूप खूप त्यांचा आभार.
कसला?
बाबा अक्का चढली का?
किती आहे वरतं? लय आहे काय? कठीण रोड आहे का खूप?
नाही और
मग
असा जरा टिकतो वरती प्लेन आहे का?
हां,
आहे कसा?
इथून आता तुम्हाला प्लेन लागेल.
इथून
हां, वरतून
न पुढे
चालेल चालेल.
नंतर तसं डबल ते याला चढायला लागेल पायऱ्यांच्या त्याच्यावर.
हा
पायऱ्यांच्या कठीण आहे का सोपाच आहे ना?
किती किती जण चढ चढलेत का वरती?
नाही, पकडायला आहे, पकडायला.
खूप जण
पकडायला लागतो,
हां, आहेत ना
आणि ग्रीप आहेत त्यांना,
ग्रीप आहेत ना. चालेल चालेल. कुठले तुम्ही?
आंबेडम.
आंबे डॅम्पाचे जवळचे आपलेच,
म्हणजे जवळचेच.
तुम्ही कुठले?
मुरबाड. चला
बघू दे पाणची बॉटल दे. अका वर पण जाऊन आले का?
होय आरामात.
हा हो.
वरती का?
हो वरती डायरेक्ट.
एक नंबर. बारीक पोट चढते पण हो तोंड का चढत नाही वरत ना. मी पण तोंड घ्यायचे खालीच आहे काय? कठीण आहे ना वरत थोडा,
एकदम वरती जायला कठीण आहे.
एकदम वरती. चालेल चल, thank you. तुम्हाला सांगतोय शरीराची ना विल्हेवाट आहे, विल्हेवाट ते बेकार, दुसरा काही शब्द सुचत नाही म्हणा. गोरखगड म्हणजे गोरखगड आहे.
ब्लॉग चालू आहे काय?
मग अरे लेका जाऊ का?
अरे वर साक्षा, चल ना चल ना.
हट हट हट,
आवाज टाईट झाली का साक्षा?
वा वाईट नाही वा, हट नको नको वा, माझ्या वाटडी झाली सरक.
चल ना थोडा, मी आहे जोडीला, चल चल ना.
तुम्ही खरं सांगतो, माझी वरती चाललंय पाटले, तुम्ही ह्या इथंच थांबलोय.
माझं सोडलं हो, एक नमुना आहे.
मी लय स्ट्रगल करून आलोय इथं. माझी लय माझी फाटलेली तरी पण मी जय बजरंगी बली म्हणून आलोय.
चारदा चारदा उलट्या करून आलाय. सगळ्यांकडून पाणी मागत मागत
सगळ्यात कडून पाणी मागत मागत आलोय मी, पाणी पेत पेत आलोय, पण आलोय.
आलोय आम्ही. चेतन न सुजल काय माहित कुठला धाडस करून गेलो बाबा, लय वाईट आहे.
आता ते कुठे आहेत त्या पण नाही माहीत आम्हाला, पण आम्ही त्यांची वाट बघत थांबलोय.
त्या पण नाही माहीत.
आणि आमचा एक गडी धीरज तो अजून लय खाली थांबलेला आहे आणि आम्हाला त्याची काळजी वाटते.
तर तो खालीच
म्हणून आता आम्ही चेतन आलाय का लगेच जाणार आहेत खाली.
पाणी पण नाही. आता आम्ही एक खेळ खेळणार आहे. एक मछली चपॅक चपॅक पाणी में गई चपॅक तीन मछली चपॅक चपॅक पानी में गई चपॅक पाच मछली चपॅक चपॅक पानी में गई चपॅक सात मछली चपॅक चपॅक पानी में गई चपॅक चपॅक पानी में गई चपॅक चपॅक.
पाणी में गई चपैक, दो मछली चपैक चपैक, पानी में गई चपैक, चार मछली चपैक चपैक, पानी में गई चपैक, पाँच छः मछली चपैक चपैक, पानी में गई चपैक, आठ मछली चपैक चपैक, नौ मछली चपैक चपैक. <laughs>
<laughs> हरलो. तर आम्ही असा काहीतरी आमचं मनोरंजन करत आहेत. आईला मी दिसतो एक नंबर दिसतो मी. पाचपैकी मनात दहा भेटतात. दोघं असं दिसतो.
मला पाच पैकी एक.
<laughs>
बघू शकता किती लांब आलेलो आहे आम्ही. भरपूर खाली डायरेक्ट दरी.
इकडे पण दाखव, इकडे दाखवत होते.
चढला असतो पूर्ण.
हा एक्सपेरिमेंट पहिल्यांदा मी माझ्या मा- जीवनात अनुभव पहिल्यांदा मी माझ्या जीवनात अनुभव केलाय. आता खाली गेलो त्या तिघांचा तुम्हाला रिॲक्शन दाखवतो, ते काय बोलतात बघू.
सुजल असं दोन किलोच्या बाटल्या आहे बघ, ही एक बॉटल, आतमध्ये एक स्प्राईटची बॉटल पूर्ण भरून चढलेला सुजल बॅग घेऊन प्रूफ. कसं वाटतंय?
हवा टाईट. आता थोड्या वेळ अजून तुमचं काहीच नाही.
बादशाह. आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला खाली, तुम्हाला व्ह्यू दाखवतो जरा सगळीकडे कसं आहे.
चाल मनावर बघून भाव चेतन घरा गेल्यावर माझा पाय असं होणार आहेत ना, मोठी डायरेक्ट मम्मीला मम्मा शिव्याच घालणार आहे.
हा भगवा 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 बघू शकता.